ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
साठी वानवडी भागातील सर्व मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक बंधू भगिनी उपस्थित आहेत की गेल्या पाच वर्षात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या भागातल्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन कोमलताईंनी जो काम केलं त्या कामाची खरी आत्ता या ठिकाणी पावती मिळते. एवढ्या मोठ्या संख्येनं नागरिक बंधू भगिनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी कोमलताईंना मी माझ्या कांबळे परिवाराच्या वतीनं आणि पुणे शहर भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि दिवाळी या सर्व पुणेकर नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्याही हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. वसुबारस. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पुणेकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज आमच्या कोमलताई समीर शेंडकर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मी उपस्थित आहे. मी माझ्या वतीने ताईला खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि गेल्या वेळेस देखील ताई निवडणुकीसाठी उभ्या होत्या. पहिल्यांदाच त्यांनी निवडणूक लढवल्यामुळं राजकीय अनुभव थोडा कमी पडला. भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, आमदार सुनील कांबळे, मी स्वतः, आम्ही सर्वजण ताईच्या पाठीशी आहोत आणि आगामी निवडणुकीमध्ये देखील या भागातल्या जनतेचा त्यांना नक्की आशीर्वाद मिळेल आणि ते महानगरपालिकेमध्ये या भागाचं प्रतिनिधित्व नक्की करतील. खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे थोडक्यात मागच्या वेळेस राहिलेल्या यावेळेस फिक्स आमदार नगरसेवक.
आम्ही गेल्या वेळेस आमच्याकडून काही चुका राहिल्या, काही दुर्लक्षित राहिलेल्या जे काही विषय आहेत ते यावेळेस आम्ही त्याची काळजी घेऊ आणि मी स्वतः या प्रभागात ठाण म्हणून बसणार आहे आणि दिलीप कांबळे जेव्हा ठरवतो त्यावेळेस तो ते नक्की करतो.
कोमलताई शेंडकर या यांच्या वाढदिवसानिमित्त आत्ताच आपले राज्याचे राज्यमंत्री दिलीपभाऊ कांबळे यांनी त्यांना शुभ आशीर्वाद दिला आहे की या इलेक्शनमध्ये जे निश्चितपणे पुणे महानगरपालिकेमध्ये जाईल याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि आम्ही एवढं नक्की सांगतो, कारण त्यांचं काम जेव्हा मागच्या इलेक्शनपासून आत्ता भाऊंनी जसं सांगितलं की थोडे कमी पडलो, पण त्या कमी पडल्यानंतर पण त्यांनी ती सगळी उणीव भरून काढलेली आहे आणि त्यांनी काम खूप छान केलं आहे. समोरचा जनसागर जो दिसतोय त्याचं तुम्हाला लक्षात येईल की आज छोट्याशा कार्यक्रमामध्ये सुद्धा एवढी उपस्थिती आहे, तर या इलेक्शनला ती चुणूक तुम्ही आत्ता बघणारच नक्की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक काय बोलत नाही, पण एकच गोष्ट सांगतो की या मतदारसंघाचे भाग्यविधाता जे आहेत आदरणीय दिलीप भाऊ कांबळे साहेब, हे तुम्ही बघा दोन हजार चौदापासून त्यांचा कॅन्टोन्मेंटचा जो प्रवास आहे, ज्या टाईमला भाऊ आमदार मंत्री व्हायच्या पूर्वी इथं फक्त दोन नगरसेवक होते. भाऊंच्या दूरदृष्टीमुळं माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता महापालिकेत जाऊ शकला. दोन हजार चौदाला भाऊ जेव्हा आमदार झाले, मंत्री झाले, तेव्हा भाऊंनी सतरा नगरसेवक निवडून आणले. आणि आत्ता ज्या भाऊंनी जे शब्द दिलेला आहे कोमलताईंच्या वाढदिवसानिमित्त की या ठिकाणी निश्चित कोमलताई महापालिकेत जाणार आहेत, पण ते जाताना पुण्याचा महापौर जो आहे तो दिलीप भाऊच कॅन्टोन्मेंटमध्ये ठरवणार आहेत. हे काळ्या दगडावरची रेग आहे, कारण का भाऊंनी जे थांबलं की ते शंभर टक्के भाऊ शब्दाला देतात. आज आमचे राजकीय गुरु आहेत, त्यांनी आम्हाला जे शिकवण केलेली आहे त्यामुळं हा कॅन्टोन्मेंट परिसर पूर्ण भारतीय जन भारतीय जनता पार्टी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. या ठिकाणी मी स्थानिक नगरसेविका काशेवाडी भागातल्या अर्चनाताई पाटील यांच्या वतीने कोमलताई शेंडकर यांना पुनश्च वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मला पण आशीर्वाद दिलेलाच आहे आणि आता मागच्या वेळची जी उणीव भाऊंनी आम्हाला भरून काढायला सांगितली, या नऊ वर्षात आपण ती उणीव भरून काढलेली आहे. आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली, भाऊंच्या, सुनील भाऊंच्या आणि दिलीप भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वानवडीमध्ये नक्कीच विकास कामे आणू आणि जास्तीत जास्त निधी आमच्या वानवडी भागासाठी आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. भाऊंचा आशीर्वाद आम्हाला पालिकेसाठी भेटला आहे, त्यासाठी भाऊंचे, सुनील भाऊंचे आणि पूर्ण भारतीय जनता पदाधिकाऱ्यांचे मी खूप खूप आभारी आहे.
त्यांनी तुम्हाला फिक्स आमदार म्हणून, नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या.
नक्की आहे.
आमदार बोलले तुम्ही आता तुम्ही आता आमदार बोलले.
नगरसेवक म्हणून आम्ही नक्की पालिकेत येणार.
भाऊंच्या भाऊंचा ज्या माणसावरती ज्यांना आशीर्वाद दिला जातो तो फिक्स नगरसेवक होत असतो.
भाऊंनी दिलेला शब्द आहे तर आम्ही येणार.
त्यामुळं भाऊंनी अख्ख्या वानवडीकरांच्या ग्रामस्थांच्या वतीने जो शब्द दिला आहे आणि फक्त शब्दच नाही दिला तर भाऊंनी निवडून आणण्यासाठी वानवडीमध्ये ठाण मांडणार आहेत. तर मी भाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि सर्व नागरिकांच्या वतीने भाऊंचे आभार मानतो, कारण की भाऊ जे काम करू शकतात ते कोणी करू शकत नाही आणि भाऊंचा नेहमी ज्याच्यावरती आशीर्वाद असतो तो नेहमीच पुढे जात असतो. हे अख्ख्या पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा असेल किंवा पुणे शहराने असेल किंवा महाराष्ट्राने असेल, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. तर भाऊंचा आशीर्वाद नक्कीच सगळ्यांच्या पाठीमागे असेल आणि पूर्ण वानवडीमध्ये चारीच्या चारी कमळ येतील हे हे भाऊंनी पूर्णपणे लक्ष केंद्रित करून पूर्ण चारी कमळच येतील. आता भाऊंनी तर समजा ठीक आहे कोमलताईंना आशीर्वाद दिला असेल, परंतु पुन्हा पुन्हा वानवडीमध्ये चारीच्या चारी कमळ फुलेल असा आशीर्वाद भाऊंनी दिलेला आहे. पूर्ण पॅनलच भारतीय जनता पार्टीचा असेल आणि भाऊंच्या आशीर्वादानेच असेल, हे मी सगळ्यांच्या वतीने सांगतो.
कोमलताईंना मागच्या वेळेस साडेसात आठ हजारपेक्षा जास्त मतं पडली होती. आणि दिलीप भाऊंनी आत्ता सांगितल्याप्रमाणे खरं तर आठ हजार मतांच्या त्या नगरसेविका आहेतच आणि ते लक्षात घेऊनच ज्या दिवशी निवडणूक संपली तेव्हापासून आजपर्यंत दांडियाचा कार्यक्रम असेल, लोकांसाठी चला हवी हवा येऊ द्यासारखा कार्यक्रम असेल, कोरोनामध्ये रेमडेसिवीर देण्याचा कार्यक्रम असेल, बेड मिळवून देण्याचा कार्यक्रम असेल, अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून शेंडकर परिवार आणि परिवार फाउंडेशन हे जनतेच्या सेवेत आहेत. आणि आमचे मार्गदर्शक दिलीप भाऊंनी सांगितल्याप्रमाणे ते जसं म्हणतात तसंच होतं, कारण कॅन्टोन्मेंट हा भाग काय होता आणि गेले दहा बारा पंधरा वर्षामध्ये काय झालं आहे हे पुणेकरांनी आणि वानवडीकरांनी बघितलेलं आहे. त्यामुळे भाऊंचा शब्द नक्कीच खरा ठरेल. कोमलताई आणि सर्व चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे इथून निवडून येतील, त्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा मी वाढदिवसाच्या निमित्ताने कोमलताईंना देतो.